जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मनमाड शहरातील नागरिकांनी एकत्र येत भव्य कॅन्डल मार्च काढला. या हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हजारो नागरिकांनी सहभाग घेत देशभक्ती आणि एकतेचा संदेश दिला. कॅन्डल मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू होऊन एकात्मता चौकात संपला. दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम आणि दहशतवाद्यांचा नाश हो अशा घोषणांनी वातावरण दणदणले. तिरंगा फडकवत आणि मेणबत्त्यांच्या प्रकाशात नागरिकांनी दहशतवादी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. सभेत शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले. सर्व वक्त्यांनी हल्ल्याचा निषेध व्यक्त करून देशाच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्याची गरज व्यक्त केली. त्यानंतर उपस्थितांनी सामूहिक मौन पाळून शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. मनमाड शहरातील विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, युवक मंडळे, विद्यार्थी आणि व्यापारी संघटनांनी उत्स्फूर्तपणे या कॅन्डल मार्चमध्ये सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे सर्व धर्मीय नागरिक एकत्र येत सामाजिक एकतेचे दर्शन घडले. या प्रसंगी नागरिकांनी सरकारकडून भविष्यात अशा अमानवीय घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली. हा मार्च केवळ श्रद्धांजली नाही तर देशाच्या सुरक्षेसाठीचा निराधार आहे, असे मत अनेक युवकांनी व्यक्त केले. Maharashtra 24 news channel, Manmad.